टीम इंडियाने रचला इतिहास, कसोटीत पहिल्यांदाच मिळवला केपटाऊनच्या मैदानावर विजय. टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेचा अवघ्या दीड दिवसात धुव्वा उडवत मालिका एक एक अशी बरोबरीत सोडवली आहे. केपटाऊनमध्ये खेळल्या गेलेल्या दुसऱ्या कसोटीत टीम इंडियाने सात गडी राखून विजय मिळवला. भारताच्या या विजयात मोहम्मद सिराज आणि जसप्रीत बुमराहचे महत्त्वाचे योगदान राहिले. टीम इंडियाने या विजयासह नवा इतिहास रचलेला आहे. कसोटी क्रिकेटमध्ये टीम केपटाऊनच्या मैदानावर पहिल्यांदाच कसोटी सामना जिंकण्याचा पराक्रम भारतीय संघाने केलेला आहे. केपटाऊनमध्ये यापूर्वी भारताने सहा कसोटी सामने खेळले होते. त्यातील चार सामन्यात टीम इंडिया पराभूत झाली होती. दरम्यान तीन तारखेपासून केपटाऊनमध्ये टीम इंडियाने सातवा सामना खेळण्यास सुरुवात केलेली आहे आणि इतिहास रचला. भारताचा हा कसोटीत केपटाऊनच्या मैदानातील पहिला विजय आहे. भारताने दक्षिण आफ्रिकेविरोधात केपटाऊनच्या मैदानावर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये पहिला कसोटी सामना खेळला होता. हा सामना अनिर्णित राहिला होता. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये खेळवण्यात आलेल्या सामन्यात भारताला दोनशे ब्याऐंशी धावांनी पराभव स्वीकारावा लागला होता. शिवाय दोन हजार सातमध्ये खेळवण्यात आलेल्या सामन्यातही दक्षिण आफ्रिकेने पाच गडी राखून विजय मिळवला होता. तर दोन हजार अकरामध्ये खेळवण्यात आलेला सामना अनिर्णित राहिला होता. यानंतर दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीसमध्ये झालेल्या सामन्यांमध्ये टीम इंडिया पराभूत झाली होती. आता पुन्हा एकदा केपटाऊनच्या मैदानावर भारत आणि दक्षिण आफ्रिका सामने आमनेसामने आलेले आहेत. या सामन्यात भारताने मोठा विजय मिळवलेला आहे. Bureau report, S B N Marathi.